हवामान अंदाज मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यात शुक्रवारपासून चार दिवस पावसाचा अंदाज. सहा ते आठ एप्रिल या काळात कोकण, मराठवाड्यात आणि सात ते आठ एप्रिल दरम्यान विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. राज्यावर असलेल्या हवेच्या द्रोणीय स्थितीमुळे आर्द्रतेचं प्रमाण वाढत आहे. त्यामुळे शुक्रवार पाच एप्रिलपासून चार दिवस राज्यभरात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. या काळात तापमानातही दोन ते तीन अंश सेल्सिअसने वाढ होण्याचा अंदाज आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार दक्षिण तामिळनाडू ते पूर्व विदर्भापर्यंत हवेच्या खालच्या स्तरात एक द्रोणिका रेषा तयार झाली आहे. ही रेषा कर्नाटक आणि मराठवाड्यावरून जाते. त्यामुळे शुक्रवारपासून हवेत आर्द्रता वाढून पाच ते आठ एप्रिल दरम्यान मध्य महाराष्ट्रात, सहा ते आठ एप्रिल या काळात कोकण, मराठवाड्यात सात ते आठ एप्रिल दरम्यान विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. हिमालयाच्या पायथ्याचा भाग आणि ईशान्य भारत वगळता राजस्थान, दिल्लीपासून संपूर्ण दक्षिण भारतात कमाल तापमान सरासरी अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअसवर गेलंय. पुढील चार ते पाच दिवस हे तापमानात वाढ कायम राहण्याचा अंदाज आहे. राज्यात प्रामुख्याने विदर्भ. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.